चिंचवड विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातो. आपण पाहतोय एक लाखाच्या घरात जे आहेत त्यांनी आता मताधिक्य जे आहे ते मिळवलेले आपण पाहतोय. निकालाच्या आधी जे आहे कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा होतोय. आपल्यासोबत भाजपचे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. फक्त औपचारिकता बाकी आहे, विजय हा निश्चित झालेला आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शंकरभाऊ जगताप हे एक लाख प्लस मतांनी, जे जवळजवळ एक लाख चार हजार मतांनी त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. खरं तर शंकरभाऊ जगताप यांनी जिल्हा अध्यक्ष ज्या दिवशी ते झाले होते त्याच दिवसापासून आमदार आपल्याला व्हायचंय त्या उद्देशानेच त्यांनी कामाला सुरुवात केलेली होती आणि कामाचा प्रचंड वेग जो होता त्यांचा तोच त्यांना आमदार करणार हे सगळ्या चिंचवड विधानमधल्या लोकांमध्ये त्याची प्रचिती होत होती. आणि ज्या पद्धतीची निवडणूक ते लढले, सगळ्या घरातला वाद असेल, इतर बाहेरचे जे काही विरोधक असेल, सगळ्यांना त्यांनी व्यवस्थितरित्या शांत केलं आणि आपलं काम आपण कामाने उभा आहोत हे दाखवून दिलं. त्याचाच परिणाम हा आहे की एक लाखाच्या वर मतांनी शंकरभाऊ जगताप विजय झालेत. सगळे हिशोब त्यांनी चुकते केले आणि या ठिकाणी जगताप पॅटर्न हाच खरा पॅटर्न हा चिंचवड विधानसभेत आहे हे त्यांनी दाखवून दिलं.
खरं तर आपण पाहतोय पहिल्या फेरीपासून ते आतापर्यंत जेवढ्या फेऱ्या झाल्यात प्रत्येक फेरीमध्ये शंकर जगतापांची आघाडी आपल्याला पाहायला मिळते. काय कारण आहे की शंकर जगतापांनी प्रत्येक फेरीमध्ये आघाडी घेतली?
याचं कारण एकच, शंकरभाऊ जगतापांचा कार्यकर्त्यांना जवळ घेण्याचा स्वभाव, काम करण्याची पद्धत, कुणाचंही काम आलं तर त्याला व्यवस्थित हाताळणं आणि ते काम पूर्ण करणं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शंकरभाऊ जगतापांनी ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांना विश्वास दिला, एकत्र केलं आणि सगळ्यांच्या खांद्यावर हात टाकला, सगळ्यांना सहज अवेलेबल झाले, कुणाचाही फोन टाळला नाही, प्रत्येकाच्या कार्यक्रमाला हजर राहिले, ही सगळी शंकरभाऊ जगतापांची जमेची बाजू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जो मतदार आहे, जो ठाम मतदार आहे, तो पूर्णपणे महायुतीचा पूर्णपणे मतदार, मग राष्ट्रवादीचा मतदार असेल, शिवसेना शिंदे शिंदे गटाचा मतदार असेल, हे सगळा मतदार ठामपणे शंकरभाऊ जगताप यांच्या पाठीशी राहिला आणि त्याचं रूपांतर एक लाख प्लस मतं घेऊन म्हणजे लीड घेऊन शंकरभाऊ जगताप विजय झाले.
आपण पाहतोय राज्यभरात महायुतीला मोठं यश मिळालंय. चिंचवडमध्ये पुन्हा एकदा सिद्ध झालंय इथं जगताप पॅटर्न चालतो, कसं पाहतोय?
खर तर पिंपरी चिंचवड शहराचे भाग्यविधाते कैलासवासी लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या माध्यमातून या शहराची मोठी जडणघडण झालेली आहे.
खरं तर पूर्वीची जी गावठाणं होती, आज ही शहर मेट्रोपॉलिटन शहर म्हणून खरं तर जगताप परिवाराच्या मोठ्या योगदानामुळे आज आपल्याला दिसत आहे. आपण पाहतात की शंकरभाऊ जगताप हे शहराध्यक्ष ज्यावेळेस झाले तेव्हापासून सर्व जाती धर्मातल्या सामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी जवळ केलं, बरोबर घेतलं. अतिशय उच्च शिक्षित आणि मनमिळाऊ स्वभाव, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांच्यातली जी हिंमत आहे ती सर्वांना भावलेली आहे. आणि तुम्ही पाहतात या शहरामध्ये मेट्रो आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घडलेलं आहे. वेस्ट टू एनर्जी सारखा प्रकल्प जो महाराष्ट्रातला अतिशय महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे, भामा आसखेड आंधळा धरण या धरणांमधून पाणी आणण्याचं काम खरं तर या शहराला आंतरराष्ट्रीय स्तरावर ही पिंपरी चिंचवड नगरी जी आहे, उद्योग नगरी आणि कामगार नगरी नेण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आणि म्हणून मायबाप जनतेने खरं तर शंकरभाऊ जगतापांवर हा एक मोठा विश्वास दाखवलेला आहे. त्यांच्याकडे पुढच्या काळामध्ये शहराचं एक चांगला विकास झाला पाहिजे, हे शहर स्मार्ट सिटी झालं पाहिजे, या अनुषंगाने जनतेने पाहिलेलं आहे.
तर नक्कीच आपण पाहतोय आता चिंचवड विधानसभा मतदारसंघातून शंकर जगताप हे विजयाच्या उंबरठ्यावर पोहोचलेले आहेत. त्याआधीच जर आपण पाहिलं तर कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात येतो. आपण पाहतोय थेरगावचा हा सगळा मतदान केंद्राचा परिसर आहे, त्याच्या बाहेर मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी एकवटलेत आणि जल्लोषाला आता सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन मांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.